पंतप्रधान मोदींच्या काँग्रेसवरील वक्तव्यावर बुलढाण्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण बघूया.
निवडणुकीच्या विजयाचा जल्लोष करत असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर जी आहे ही एक घणाघाती टीका केलेली आहे, सोबत भविष्यवाणी देखील केलेली आहे. बुलढाण्याच्या गांधी भवनामध्ये आपण आहे आणि या ठिकाणी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित आहेत. भाऊ, खरं तर काल बिहारच्या निवडणुकीचा उत्साह आणि विजयाचा जल्लोष करत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक भविष्यवाणी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतायत की येत्या काळामध्ये काँग्रेसमध्ये मोठी फूट पडणार आहे, मोठं विभाजन होणार आहे, कसं पाहता?
कसं आहे, त्यांना वयाच्या पंत पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले, त्यामुळं काही अवयव असतात ते काम करत नाही, त्यामुळे काही कान असतील किंवा मेंदूचा भाग असेल हाही काम करणं थोडंसं कमी जास्त होत असेल, त्याच्यामुळं आपले भारताचे पंतप्रधान हे निश्चित बोलले आणि त्यांनी जे सांगितलं फूट पडणारे दोन गट होणारे, तर निश्चित जे काँग्रेसमधून जे लोक भाजपमध्ये गेले त्यांना ते बाहेर काढून एक काँग्रेसचा भाजप गट कंसात असं देऊन तो एक गट तयार करतील, निश्चित करतील.
सोबतच त्यांनी असंही म्हटलं की काँग्रेस जी आहे ही आता मुस्लिम लीगी झालेली आहे.
नाही, कसं आहे, आपला देश हा बुद्धांचा देश आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे, हा देश सर्व आपल्या संतांचा देश आहे आणि सर्व समाजाला सोबत घेऊन चालणे ही आपली परंपरा आहे. कोणाचे सण असतील, कोणाचे कार्यक्रम असतील, आपण सर्व मिळून साजरे करतो. उदाहरणार्थ मग जे काही ते मुस्लिम लीग म्हणताय व इतर काही म्हणताय, तर प्रत्येक वेळेस प्रत्येक सणाला शासन सुट्टी जाहीर करतं, मग यांनी सुट्ट्या बंद कराव्या.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असंही म्हटलं की आता काँग्रेस जी आहे माओवादी झालेली आहे, तुम्ही कसं पाहता?
हो, आहे आम्ही माओवादी. माननीय राहुलजी गांधी हे मतचोरी विरोधात लढत आहे, प्रशासनाच्या विरोधात लढत आहे. तर माननीय पंतप्रधान जर म्हणत असतील तर आहे आम्ही माओवादी.
या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भ्रष्टाचाराच्या विरोधात किंवा जो काही या ठिकाणी मतचोरीचा आरोप केला जाते त्या विरोधात जर आम्हाला आवाज उठत असेल आणि त्या संदर्भात जर ते माओवादी म्हणत असतील तर आम्ही माओवादी आहे. आणि जी काही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भविष्यवाणी वर्तवली त्या संदर्भात देखील या ठिकाणी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आपलं मत जे आहे ते व्यक्त केलेलं आहे. संदीप वानखडे, pudhari news, Buldhana.